हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण इथे पाहणार आहोत साजूक तुपातील बेसन लाडू. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती जाड बुडाची कढई तापत ठेवली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. तर इथे मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. तर तूप आपल्याला इथे एकदम घट्टसर नाही घ्यायचं आहे, थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, मग आपल्याला परफेक्ट असा अंदाज येतो. तर आपण यामध्ये तूप घालून घेऊया. तर एकत्र सर्व तूप घालायचं नाही आहे, हळूहळू करून आपल्याला यामध्ये तूप घालत राहायचं आहे. इथे मी चार वाटी बेसन पीठ घेतलं आहे. हे जे आपण विकतचं पॅकेटचं बेसन पीठ आणतो तेच बेसन पीठ आहे. तर आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं. आता पहिल्यांदा थोडंसं गॅस मीडियम ठेवते आणि थोडंसं एकदा भाजून घेते. एकदा एक पाच मिनिटानंतर आपण गॅस स्लो करूया. हलकं इथे आपलं बेसन पीठ आता गरम झालेलं आहे. आता गॅस आपल्याला इथे एकदम बारीक करायचं आहे. आता पुढची जी प्रोसेस आहे, आपल्याला एक पंधरा मिनटं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला तूप देखील ॲड करत राहायचं आहे याच्यामध्ये. तर हे बेसन लाडू करायला अतिशय सोपे आहे. फक्त यामध्ये जे बेसन पीठ भाजायचं आहे तेवढीच मेहनत आहे. मस्त बेसन पीठ भाजलं तर तुमचे परफेक्ट असे लाडू तयार होतात. राहिलेलं तूप आपण परत ॲड करू याच्यामध्ये. असं थोडं चमच्याने दाबत राहायचं आहे, जेणेकरून ज्या गुठळ्या झाल्या त्या पण मोडल्या जातील. अशा प्रकारे इथे आपली दहा मिनटं झाली आहेत. बेसन पण छान खरपूस भाजलं आहे. तर इथे मला हलकं तूप कमी वाटतंय, पोहे खायचा चमचा असतो तर दोन चमचे तूप मी इथे अजून एक्स्ट्रा ॲड करते. आता आपण पुन्हा छान खरपूस असं भाजून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली पंधरा मिनटे झालेली आहे. आपलं पीठ पण इथे परफेक्ट असं भाजलं गेलं आहे. तुम्ही पाहू शकता जे आपण तूप घातलेलं तर इथे हळूहळू त्या पिठाला तूप सुटू लागलं आहे. आपल्याला या स्टेजला काय करायचं आता गॅस इथे बंद करायचा आहे आणि हे मिश्रण भरपूर गरम आहे, त्याच्यामुळे काय होईल, खालचं जो आहे मिश्रण ते करपण्याची शक्यता आहे. त्या-, त्यामुळे एक चार पाच मिनटं आपल्याला ह्याला असं हलवून घ्यायचं आहे, थोडं थंड करून घ्यायचं आहे. इथे आपली चार पाच मिनटे झाली आहेत. आता यामध्ये मी वेलची पूड घालत आहे, छान मिक्स करून घ्यायचे. आता जे हे आपल्याला मिश्रण आहे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. अशा प्रकारे मिश्रण इथे आपलं कोमट झालं आहे. पूर्ण थंड पण नाही करायचं, नाहीतर लाडू वळवताना थोडं कठीण जाईल. तर इथे चार वाटी बेसन पीठ होतं, त्यासाठी मी इथे दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. एक वाटी घातली, आता ही दुसरी वाटी.
आता आपल्याला ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर मिश्रण थोडंसं कोमट आहे, तर मिश्रण थंड होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये पिठी साखर छान अशी कालवून घ्यायची. तर इथे आपल्याला हाताचा वापर करायचा आहे, जेणेकरून छान पिठी साखर मिसळली जाईल. अशा प्रकारे इथे मिश्रण आपलं थंड झालं आहे. पिठी साखर आणि बेसन आपण जे भाजून घेतलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचं आहे. तर मिश्रणामधलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे लाडूच्या आकारा एवढं. आपला लाडू छान दिसावं त्यामुळे मी एक याला मनुका लावून घेणार आहे आणि थोडंसं असं ह्याला गोल गोल फिरवायचं आहे, जेणेकरून छान असा लाडूचा गोल आकार येतो. मस्त लाडू इथे तयार झाला आहे. तर मी अशाच प्रकारे सर्व लाडू पहिल्यांदा करून घेते. अजून एक करून दाखवते. ठेवल्यावरती इथे तुम्ही पाहू शकता अजिबात खाली बसत नाही आहे. तर परफेक्ट जे तुपाचं प्रमाण सांगितलं आहे, साखरेचं, ते जर का तुम्ही वापरलं याप्रमाणे तर तुमचे पण असे मस्त लाडू तयार होतील. तर या प्रकारे इथे छान असे लाडू आपले वळून झाले, तुम्ही पाहू शकतात. तर जे मी प्रमाण सांगितले आहे त्याप्रमाणे माझे इथे सव्वीस लाडू तयार झाले आहेत. तर तुम्हालाही अशा प्रकारचे लाडू बनवायचे असेल तर या रेसिपीला नक्की ट्राय करा. तुमचे पण असेच मौसूद छान असे लाडू तयार होतील. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.